शिवसेना कार्यकर्ते व कॉलेज कक्षाने पेढे वाटून खोपोलीमध्ये केला आनंद साजरा. बदलापूरमधील एका शाळेत लहान मुलींवर अत्याचार करणाऱ्या आरोपी अक्षय शिंदे याचा ठाणे पोलिसांनी एन्काउंटर केला असल्याची बातमी पसरली. त्यामुळे बदलापूर रेल्वे स्थानकावर जल्लोष साजरा करण्यात आला असून शिवसैनिकांनी पेढे वाटून आपला आनंद साजरा केला. अक्षय शिंदेने पोलिसांवर गोळीबार केला, त्यामुळे पोलिसांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी उलट गोळीबार केला व यातच अक्षयचा मृत्यू झाला असल्याचे अनेक वृत्तवाहिन्यांवर बोलले जाते. त्यामुळे घडलेल्या घटनेबाबत लवकरात लवकर न्याय मिळाला म्हणून राज्यभरातून कौतुक होताना दिसत आहे. अशातच रायगड जिल्ह्यातील खोपोली शहरात सुद्धा शिवसेना पक्षाचे कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या आदेशाने कॉलेज कक्षामार्फत शाळा व कॉलेजमधील विद्यार्थ्यांना पेढे वाटत आनंद व्यक्त करता दिसून आला. विद्यार्थ्यांनी सुद्धा शिवसेनेचे कौतुक केले. यावेळी शिवसेना कार्याध्यक्ष अनिल मेंढे, कॉलेज कक्ष प्रमुख मुकेश रुपवते, तालुका प्रमुख ऋषिकेश बैलमारे, उपतालुका प्रमुख विराज पवार, संपर्क प्रमुख अविनाश महाराजगे, कार्याध्यक्ष कुणाल पाटील, कॉलेज युनिट अध्यक्ष आनंद गोसावी, सुशांत म्हसे, सोमनाथ भोईर, युवा सेनेचे धनंजय अमृदे, अनुराग कोंडावले, उन्मत चव्हाण, महिला आघाडी रत्नमाला पाटील, जय जया महाडिक, मनीषा गाडगे, नयन दीक्षा, मधुर शिरसाट, वरद आठवले इत्यादी उपस्थित होते. यावेळी आनंदोत्सव साजरा करताना कॉलेज कक्ष प्रमुख मुकेश रुपवते यांनी आरोपींचा एन्काउंटर झाला ही आनंदाची बाब असून यापासून महिला व मुली सुरक्षित राहतील याबाबत प्रतिक्रिया दिल्या. तसेच खोपोली शिवसेना कार्याध्यक्ष अनिल मेंढे यांनी बोलताना विरोधक विरोध करत आहेत हे त्यांचे कामच आहे, कारण विरोधक पूर्वी या आरोपीला फाशी द्या अशी मागणी करत होते आणि आता विरुद्ध बोलत आहेत याबाबत भावना व्यक्त केल्या. तसेच उपस्थित विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त करताना आरोपीला जी शिक्षा झाली ही चांगली असून सुरक्षित असल्यासारखे वाटत आहे आणि शिवसेना मार्फत पेढे वाटप करत आनंद साजरा करत आहेत याबाबत आम्हाला आमदार महेंद्र थोरवे व यांचे कौतुक वाटत आहे. याबाबत आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
संपूर्ण खोपोली शहरामध्ये जर तुम्ही पाहिलं, काल आपण जी घटना बघितली की बदलापूर या ठिकाणी एन्काउंटर जाणून त्या नराधामाचा त्या ठिकाणी नराधाम नराधामाला ठार करण्यात आलेलं आहे. खरंच ही खूप आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही बघू शकता माझ्याबरोबर कॉलेजच्या विद्यार्थिनी विद्यार्थी आहेत आणि आम्ही फक्त त्यांचं पेढे भरून या ठिकाणी तोंड गोड करत आहोत की खरंच या महाराष्ट्रामध्ये आज आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासारखं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे आणि या खरंच गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे की आज आपल्या महाराष्ट्राच्या पोलीस खात्यामार्फत त्या माणसाचं एन्काउंटर करून आज सग पाहायला गेलं तर खरं म्हटलं तर एक न्याय झालेला आहे आणि ती खुशी म्हणून आम्ही या ठिकाणी साजरी करत आहोत आणि विद्यार्थ्यांचं या ठिकाणी पेढे भरून त्यांना पेढे भरवत आहोत. माझ्याबरोबर ताई उभी आहे, अकरावीची मुलं आहेत आणि या ठिकाणी काही शाळेतली मुलं आहेत आणि आम्ही थोड्या वेळापूर्वी केएमसी कॉलेजमध्ये सुद्धा गेलो आणि विद्यार्थी आमचे आभार मानत आहेत की खरंच ते म्हणतात की आज एकनाथ शिंदे साहेबांसारखं नेतृत्व या महाराष्ट्राला लाभलेलं आहे आणि त्यामार्फत जर बघितलं तर मुली आज खरंच स्वतःला सेफ फील करत आहेत की नाही, जर अशा पद्धतीचं कोणी पुन्हा भविष्यामध्ये करण्याचा जर प्रयत्न केला तर आमच्या मागे कोणीतरी शिवसेना किंवा या ठिकाणी एकनाथ शिंदे, आमच्या कर्जत खालापूरचे लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे, प्रत्येक वेळेस आम्ही विद्यार्थी कॉलेज कक्षाच्या मार्फत विद्यार्थ्यांच्या मागे उभे आहोत आणि विद्यार्थ्यांमध्ये सर्व पद्धतीने एक आनंदाचं वातावरण आपल्याला या ठिकाणी बघण्यास मिळतं.
बघा, काही दिवसापूर्वी बदलापूर या ठिकाणी तो सगळ्यांना माहिती आहे की किती भयानक प्रकार घडला होता आणि याच्या विरोधात अख्ख्या बदलापूर नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठं जन आंदोलन झालं होतं की एका चिमुकली त्या दोन मुलींवरती, तीन आणि पाच वर्षाच्या मुलींवरती एक नराधम काही अत्याचार करतो आणि या नराधमाला फक्त मग ती केस चालणार, त्याच्यावरती बाकी सगळ्या गोष्टी होणार, या खूप प्रोसेस मोठी झाली असती ती. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवण्याचे मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिलं होतं आणि नक्की त्या गोष्टी आपल्याबद्दल झाल्या असत्या. पण काल जो प्रकार घडला, त्यांनी जे पोलिसांकडनं काही हत्यार उपसून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये त्याचा एन्काउंटर झाला, ही खरंच सर्वसामान्य लोकांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आज तुम्ही बघत असाल का सगळ्या सोशल मीडियावरती सर्व ठिकाणी त्याचा आनंदोत्सव साजरा केला जातोय. लोक त्याच्याबद्दल खूप चांगल्या कमेंट देत आहेत. विरोधक बोलणारच, विरोधकाचं काम असते. विरोधकांनी मागे सुद्धा त्याला जेव्हा पकडला गेला नव्हता किंवा पकडला गेला होता त्या टायमाला फक्त त्याला भर चौकात फाशी द्या, त्याचा चौरंग करा वगैरे सगळ्या गोष्टी बोलल्या गेल्या. न्यायव्यवस्था काहीतरी असते म्हणून शेवटी त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केला होता. पण विरोधकांनी आज परत त्याच्यावरती विरोध उलट्या गोष्टी चालू केल्या की न्यायव्यवस्थेवर विश्वास राहिला नाही, त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे होती, हे चुकीचं घडलं, हे घडून आणलं. बघा, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही पडणार नाहीत, पण आज आमच्या आया बहिणीने जो न्याय मिळाला ना तो त्या माध्यमातून खूप चांगली गोष्ट आहे आणि त्याच्यामुळेच आज आम्ही या ठिकाणी आनंद उत्सव आमच्या शिवसेना पक्षातर्फे साजरा करत आहोत.
मला आज खरंच खूप आनंद होत आहे की त्याला आज शिक्षा झाली आहे. त्याला शिक्षा खरंच व्हायला हवी होती आणि आज ती त्याला शिक्षा झाली आहे आणि आज आम्ही खूप खुश आहोत. आज कॉलेजच्या आज शिवसेनेवाल्या शिवसेनेमार्फत आम्हाला पेढे वाटप करण्यात येत, सगळ्या मुलींचा आदर करण्यात येत, आदर होत आहे. हेच आमच्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे. आम्हाला मुलींना फक्त आणि फक्त आदरच हवा असतो, रिस्पेक्ट हवी असते आणि तीच आम्हाला हवी असते फक्त. आज आणि आज आम्ही शिवसेनेचे आभार मानत आहोत. धन्यवाद.
काल बदलापूर बदलापूरच्या नराधमाला एन्काउंटर केला, त्या बाबतीत आम्हाला खूप आनंद आहे. शिवसेना मार्फत आम्हा सर्व विद्यार्थ्यांना पेढे मिळाले, आम्ही खूप आनंदी आहोत. आणि जर अशीच जर घटना पुन्हा घडली तर आम्ही पोलिसांना विनंती करू का असेच नराधमांना एन्काउंटर करत जा. कार्यक्रम आज अ, घडला त्याच्याबद्दल आम्ही आमदार महेंद्र थोरवे और शिवसेनाचे आभार मानतो, पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो.
काल जे काय घडलं त्याच्याबद्दल आज आम्हाला खूप आनंद आहे.
तुम्हारे साथ है,
आमदार महेंद्र शेठ थोरवे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
एक नाथ छत्रपती शिवाजी महाराज की एक नाथ, एक नाथ, एक नाथ.
एक.